मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपल्याला आत्महत्येचे विचार येतात. आपण एखाद्या गोष्टीमुळे खूप दिवसापासून त्रस्त असतो किंवा आपल्याला निराशा येते आणि ही निराशा खूप दिवसपर्यंत आपला पिच्छा सोडत नाही. आणि जेव्हाही आपल्याला असं वाटते की या समस्येतून उपाय निघणे शक्यच नाही आणि जीवनात काही आपल्या आता उरलेच नाही, असे जेव्हा आपल्याला वाटते तर तेव्हा आत्महत्येचा विचार आपण करत असतो. असा जर विचार येत असेल आणि आत्महत्या आपली होऊ नये असे जर क्वचितच आपल्याला वाटत असेल तर मित्रांनो, हा उपाय नक्की आपण केला पाहिजे. मित्रांनो, आत्महत्येचा विचार जेव्हाही येतो तेव्हा आपण काही मिनिटांसाठी हा विचार करून बघितले पाहिजे. जेवढ्याही वर्षाचे आयुष्य आपले सध्या आहे तर ते आयुष्य असेच उभे राहिलेले नाही. त्यासाठी निसर्गाचे खूप मोठे प्रयत्न आपल्यासाठीचे आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे व्याप्त घटक आणि त्या व्याप्त घटकांनी आपले शरीर हे सुद्धा सोबतीने बनलेले आहे. अजूनही ते घटक आपल्या जगण्यासाठी मदत करत आहेत. त्यातही आई वडिलांचे अनंत उपकार, त्यांची मेहनत ही या शरीरासाठी, मनासाठी लागलेली आहे. आपले शरीर आणि मन विकसित होण्यासाठी या समाजाची सुद्धा मदत आपल्याला लागलेली आहे. आणि त्यातही महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले स्वतःचे परिश्रमसुद्धा या शरीर आणि मनाला विकसित करण्यासाठी लागलेले आहे. हे एवढ्या वर्षाचे आयुष्य आणि त्यामधील शरीर आणि मन हे असेच आत्तापर्यंत विकसित झालेले नाही, तर हे सेकंदागणिक, मिनिटागणिक आणि दिवसागणिक जसे जशी मेहनत आपण करत गेलो त्यानुसार हे शरीर आणि मन विकसित झालेले आहे. अशा या शरीर आणि मनाला आपण काही मिनिटामध्ये संपवण्याचा प्रयत्न करतो आहोत, आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतो आहोत, हे नक्कीच उचित नाही. तर मित्रांनो, परत एकदा आपण विचार केला पाहिजे आपल्या पॉझिटिव्ह जगण्यासाठी. निश्चितच आपले जीवन हा विचार जेव्हाही आपण चांगल्या पद्धतीने करू, लक्षात घेऊ, तर नक्कीच आपल्या लक्षात येईल की खरोखरच आपले जीवन हे असेच घडलेले नाही आणि म्हणून त्याला असेच वाया जाऊ द्यायचे नाही. आपल्याला जीवनात खूप आणखी विकास करायचा आहे.
मित्रांनो, हे नक्कीच आपल्या लक्षात येईल. अशाच पद्धतीने जीवनाला बघा. मित्रांनो, हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.